सर्व कामं झाले होते आज आणि थोडा वेळ होता, तर काहीतरी काम करत बसावं म्हटलं. आणि तर हेच दिसलं माझं जे मनी प्लांट होतं ते पाण्यामध्ये ठेवलेलं, त्याच्यात माती वगैरे नव्हती टाकली, असंच पाण्यामध्ये ठेवलेलं होतं. आणि पाणी चेंज करता वेळेसच ते खराब झालं होतं. आधी पण मी त्याला छान डिझाईन वगैरे केलेली होती, परंतु ते पाणी चेंज करता वेळेस खराब झालं, त्याच्यावर पाणी पडलं होतं थोडं. तर तेच परत त्याला कलर्स वगैरे करून घ्यावं म्हटलं, परंतु त्या केचपेनी बाईच्या काही ती मला देत नव्हती. आणि नंतर मग मी यांनाच फ्लॉवर्स वगैरे काढावं म्हटलं, तर ते काही वेळेवर जमत नव्हतं. मग परत त्याला जसं एक फ्लॉवर्स काढून बघितलं, पण ते मला काही छान वाटलं नाही. आणि मग परत त्याला व्हाईट कलर दिला मी आणि थोडं सुकू दिलं. आणि मग थोडंसं बाईच्या लपून दोन केचपेनी घेतल्या आणि त्याच्यावर दोन म्हणजे असे दोन कलरचे फ्लॉवर्स वगैरे काढले आणि असं काही ते दिसत आहे. आधी तर केच पेन वगैरे चालतच नव्हती, तर असं काही छान वाटत आहे. तर कसं वाटत आहे ते कमेंट्स करून नक्की सांगा. आणि तुम्ही अशा रिकाम्या वेळेमध्ये असे काही कामं करता का तेही कमेंट्स करून नक्की सांगा. तर चला भेटूयात आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.